श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज 30 एप्रिल वार बुधवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खास महत्त्व आहे. अक्षय तृतीया म्हणजे कधीही क्षय न होणारा, तर तृतीया म्हणजे तिसरा दिवस. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तांवरती कोणतेही शुभ कार्य काम केल्यास त्याची कायम प्रगती होते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची मनोभावे सेवा पूजा केल्याने धनप्राप्ती होऊ शकते. तर यंदा अक्षय तृतीया ही 30 एप्रिल रोजी साजरी केली जाणार असून 5 दुर्मिळ राजयोग तयार होत आहे. जर अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांची एकत्र पूजा मनोभावे केली तर आपल्या आवड माता लक्ष्मीला तिच्या आवडीच्या गोष्टी ज्या काही आहेत तर त्या अर्पण केल्याने सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर वर्षभर धनलाभ होऊ शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी वर्षभर माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्या कुटुंबावरती भरभरून राहण्यासाठी या दिवशी काही खास प्रभावी उपाय सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करण्यासाठी लक्ष्मी प्राप्तीचे आणि धनप्राप्तीचे अतिशय काही प्रभावशाली उपाय जे आहेत तर ते सांगणार आहे. तुम्हाला त्यापैकी कोणताही जो एक उपाय जो शक्य होईल तो उपाय आवर्जून आजच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने वर्षभर माता लक्ष्मीची आपल्या घरावरती, कुटुंबावरती अखंड कृपादृष्टी राहील. आपल्या घराची, मुलाची, पतीशी अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन कर्जमुक्ती होईल. तर असे कोणते उपाय आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायचे आहे, कशा पद्धतीने करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा मित्रमैत्रिणींनो, आज जे उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हे उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केव्हाही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल, जेव्हा शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही हे जे उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही सांगणार आहे तर त्यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय जरी केला तरी देखील चालणार आहे. कारण अक्षय तृतीयेचा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सर्व ग्रह हे उच्च स्थितीमध्ये असतात, मजबूत असतात. त्यामुळे या दिवशी आपण जी काही सेवा उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चित फळ जे आहे तर ते मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. जर तुम्हाला घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते बंद झालेले असेल, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नसेल, तर सतत इतर लोकांकडनं तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल तर उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी एक चांदीचं नाणं घ्यायचं आहे. हळद आणि काही तांदूळाचे दाणे तुम्हाला एक लाल कपड्यामध्ये बांधायचे आहे आणि यानंतर आपल्या देवघरासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ही पोटली जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते पठण करायचं आहे. धन प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीकडे मनोमन प्रार्थना करायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीमध्ये किंवा तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथे तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे धनाचा प्रवाह जो आहे तर हा सुरू होतो आणि कायम माता लक्ष्मीची प्राप्ती होते. तसंच तुमचा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नाही, व्यवसायामध्ये मंदी आलेली असेल, व्यवसायामधून तर हवं तसं इन्कम तुम्हाला पैसा मिळत नसेल किंवा तुम्ही नोकरी करत आहे, नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नाही, जर तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, त्यानंतर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा दुकानात माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या रोख रकमेच्या पेटीत किंवा तिजोरीत चांदीचं नाणं किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. असं केल्याने धनलाभाची शक्यता अधिक होत असते, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत असते. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला धनप्राप्तीसाठी आणि आर्थिक समस्या दूर होण्यासाठी म्हणजेच कर्जमुक्ती होण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा जमिनीचं असेल तर हे कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे. परंतु कर्जफेड करण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग सुचत नसेल, मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल किंवा तुम्हाला धनप्राप्ती होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये सतत यश मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही हवा तसा पैसा तुम्हाला मिळत नसेल तर उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात कवच आणायचं आहे. आणण्याचे विशेष महत्त्व शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. कवच म्हणजे आपल्याला कवड्या ज्या असतात तर त्या कवड्यांची खरेदी करायची आहे आणि या दिवशी धन समृद्धी आणि सौभाग्य वाढवण्यासाठी 7 पिवळ्या कवड्या तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. या दिवशी सकाळी माता लक्ष्मी पूजा करावी. हळद, कुंकू, फुलं अर्पण करावी. हा उपाय केल्याने धनप्राप्ती होते आणि आर्थिक समस्या या देखील कमी होतात. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवा लावण्याला देखील खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. दिव्याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचं देखील प्रतीक आहे. दिवा लावल्याने घरातील दरिद्रता निघून जाते. दिव्याच्या प्रकाशामुळे एक सकारात्मक ऊर्जा वलय निर्माण होते. यामुळे घरातील अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये तिजोरीच्या ठिकाणी आणि घराच्या मुख्य दरवाजात तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावताना मात्र माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तिचा आशीर्वाद तुमच्या सदैव कुटुंबावरती राहावा अशी प्रार्थना माता लक्ष्मीला करायची आहे. हा उपाय केल्याने म्हणजेच हे दिवे लावल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरी येते, आपल्या घराकडे आकर्षित होते आणि कायम तिचा कृपा आशीर्वाद वर्षभर तुमच्या कुटुंबावरती टिकून राहतो. नोकरी आणि व्यवसायामध्ये तुम्हाला चांगल्या संधी मिळतात. तर असे 3 दिवे जे आहेत तर ते तुम्हाला आपल्याला उद्या संध्याकाळी लावायचे आहेत, म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी. त्याचबरोबर अक्षय तृतीयेचा दिवस हा दानासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दान हे अनंत फायदे देणारे मानले जाते. या दिवशी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. यानंतर ब्राह्मण, गरीब किंवा गरजू व्यक्तींना पाणी, कपडे, धान्य आवर्जून दान करा. या दिवशी आपण जितकं दान करतो त्या दानाचा आपल्याला कितीतरी हजार पटीने पुण्याची प्राप्ती होते आणि हे जे पुण्य आहे तर हे कधीही संपत नाही, त्याचा कधीही क्षय होत नाही. जर आपण या दिवशी दानधर्म करून पुण्य कमावलं तर आपल्या वाईट वेळेला आपल्यावरती संकट येतात त्यावेळी हेच पुण्य आपल्याला कामी येत असतं. या पुण्यामुळे आपण वाईट संकटातून बाहेर येत असतो. म्हणून या दिवशी आवर्जून आपल्याला दानधर्म करायचा आहे. दानधर्म केल्याने पितृदोषाचा त्रास देखील हा दूर होत असतो. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती कुंकू आणि हळद मिक्स करून एक स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक हे दरिद्रता, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. स्वस्तिक काढल्याने कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा दरिद्रता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यामुळे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. तर हे काही छोटे मोठे जे 4-5 उपाय मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत तर ते आपल्याला अक्षय तृतीयेला आवर्जून करायचे आहे किंवा यापैकी एखादाही उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. नक्कीच या उपायांचा, सेवेचा तुम्हाला जो काही लाभ आहे तर तो मिळेल. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांची आजच्या दिवशी आपल्याला आवर्जून सेवा करायची आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे.
त्याचबरोबर आपल्या पितरांची देखील पूजा सेवा करायची आहे. पितरांचंही आपल्याला ध्यान करायचं आहे. आपल्याकडनं होईल तशी छोटी मोठी सेवा आजच्या दिवशी आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपले पितर खुश असले तर आपली आपोआपच प्रगती होते. नाही आपण जर आपल्या पितरांची सेवा केली नाही तर आपल्याला खूप आर्थिक अडचणीचा देखील सामना करावा लागतो. त्यामुळे आवर्जून आजच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा ध्यान करा, त्यांचं स्मरण करा. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो उपाय शक्य होईल, जी सेवा तुमच्याकडनं होईल ती आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.